जय शिवराय मित्रांनो. तर या लवकर लवकर लाईव्हला.
खूप दिवसानंतर लाईव्ह घेतोय आपण.
आज आपण यूट्यूबला लाईव्ह घेत आहे, तर लवकर लवकर लाईव्ह या.
चल दाखव.
हे बघू शकतात, आज आपण आलेले शूट करण्यासाठी जालन्याला.
आता मला शूटला जायचं.
आता आम्हाला जालन्याला एक शूट घ्यायचा आहे आता 8-9 वाजता. तोपर्यंत तुम्ही लवकर लवकर लाईव्ह या. आवाज येतो का यूट्यूबला? जा रे माझ्या चॅनल जाऊन बघ.
आपण भरपूर दिवसानंतर लाईव्ह घेतोय. आवाज येतो का नाही नक्की कमेंट करा.
आवाज येतो का नाही मित्रांनो, कमेंट करा.
भैया बघ बरं, आवाज येतो का आता?
येतो कोणत्या चॅनल?
लवकर लवकर लाईव्ह या यूट्यूबला.
तीच ID मी सर्च केलेली.
हे आलं, एक जण आलं.
ही आहे का?
हा.
एक काजल यांचे लाईव्ह वरती स्वागत आहे. हाय दादा म्हणजे
चालले का?
हाय.
काजल हाय.
येतो येतो.
Pawan Sej vlogs hi. Hi Pawan दादा. Kajal happy friendship day. Happy friendship day Kajal.
happy.
हे बघा आमचा मित्र खूप हसला, सिनेमॅटिक व्हिडिओ करतोय.
जाऊ दे तुम्हाला काय.
Pawan Sej vlogs hi. Aniket Chavan hi. Shaila Shelke hi.
हाय.
सर्वांना हाय. या लवकर लवकर लाईव्हला.
ग्रोथ होत आहे तुमच्या व्हिडिओ मध्ये.
हजारिक यूट्यूबला लाईव्हला यावं अशी विनंती आहे. त्या दिवसाच्या वणी चांगली लाईव्ह जावं आपली. Pritish Desai hi. Shivnath Pete hi.
हाय सर्वांना.
Sheela Shelke hi. हे बघा रुपालीनं साडी घातलेली
आम्ही आलतो आज जालन्याला बघा रील शूट करण्यास.
ट्रेनिंगसाठी. Hi, happy friendship day Yunus. Yunus भाई हॅपी फ्रेंडशिप डे. आमच्या सर्व यूट्यूब फॅमिलीला आमच्याकडून फ्रेंडशिप डेच्या मैत्री दिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. असंच प्रेम तुमचं आमच्यावर राहू द्या,
आणि चांगला सपोर्ट करा आम्हाला.
चांगल्यापैकी सपोर्ट करा. अर्चना कदम हाय. रुपाली
हाय दीदी, काय चाललं तुमचं?
कावेरी हाय दादा. हाय कावेरी ताई. हॅपी फ्रेंडशिप डे दादा ताई. कावेरी ताई तुम्हाला पण.
तुम्हाला पण.
आदिती केसारे ताईला कितवा महिना आहे?
बाई मला लयच लाज जाते तुम्ही.
सातवा. पवन सेज व्लॉग्स शेजाळ ओके दादा. पवन दादा ओके.
नमस्कार ताई.
माझी शेती माझा व्यवसाय. नमस्कार ताई. नमस्कार भाऊ. नमस्कार दादा.
नमस्कार.
या लवकर लवकर लाईव्हला आणि लाईक सुद्धा करा.
आज म्हणजे 50 जणांनी तरी लाईक केलं पाहिजे.
50 तरी लाईक झाल्या पाहिजे आपल्या आजच्या लाईव्हला.
कम्प्लीट. तेवढंच टार्गेट आहे आपलं.
अर्चना कदम मला तुमचे व्हिडिओ खूप छान आवडतात.
हा.
धन्यवाद.
काय पण नका बोलू राव युनुस दादा. काय बोललो दादा?
काय झालं दादा?
तर लाईव्हला लाईक करा लवकरात लवकर सर्वांनी. तिकडे हा बघा मित्रांनो, आज आलेलो आपण फोटो स्टुडिओला.
हे घ्या ना.
हे इकडं रुपाली खुर्च्या घेत आहे.
एक घ्या तुम्ही. हा.
आता आपण इकडे निवांत गप्पा मारूयात. हे बघा मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्ह वरती.
तिथं बस सांग, तिथं लय आवाज येतोय.
सर्वांनी असाच सपोर्ट राहू द्या. मिथून उगले, जेवण झालं का?
हो, तुमचं.
हो, तुमचं झालं का? RIXN gaming, hi hi दादा. संदीप मुंडे, तुमची जोडी लय भारी आहे दादा. धन्यवाद संदीप दादा.
धन्यवाद दादा.
100 जण लाईव्हला आलेले आहे, तुमच्या मनापासून धन्यवाद. 8च लाईक आलेले आहे. प्लीज
50 लाईक तरी पूर्ण करा आमच्या टार्गेट.
50 लाईक पूर्ण करून टाका मित्रांनो. तुम्हा दोघांना आशीर्वाद माझा. धन्यवाद रुपालीताई.
धन्यवाद, असाच आशीर्वाद राहू द्या.
जेवण झालं का दादा? कावेरी ताई, हो, तुमचं झालं का?
हो, झालं.
गणेश नाजन, हाय दादा, हाय. तू कुठे राहते? विलास.
आम्ही घनसंगील राहतो.
रुपाली थोरात, हाय बोल. बोलतो रुपाली ताई.
बोलतोय.
सतीश डवारे, हाय. रुपा थोरात बोल. लोकेश थोरात, हॅलो रुपा. हाय ताई दादा, हाय ताई.
हाय सर्वांना, झालं का तुमचं जेवण?
हर हर महादेव. भास्कर वाय ऑफिशियल, ताई खूप छान दिसत आहे आज.
Thank you.
Kaveri ताई धन्यवाद. मी प्रिया मुंडे बोलत आहे दादा, संदीप मुंडे यांची बायको. ओके ताई. घनसावंगीला कुठे राहतात? घनसावंगीमध्येच राहतो, पोस्ट बँक पाशी दादा. मिथून उगले, जालन्याला आहे का तुम्ही?
हो.
हो. Congratulation for your baby, post बघितली होती. काळजी घ्या एकमेकांची. धन्यवाद राम दादा. सविता काळे, हाय ताई, हाय. 200 जण लाईव्ह आलेले.
हाय.
प्लीज मित्रांनो, 50 लाईक करून टाका.
13 लाईक झाले आपल्या कंप्लीट.
तुम्हारे व्हिडिओ खूप खूप छान. आरोही पवार, धन्यवाद आरोही.
धन्यवाद.
नीतू एफ, हाय.
फॅन लावू का?
नको. प्रदीप, जय भगवान. रुपाली ताईला, मी पोलीस ऑफिसर आहे संदीप दादा. ओके संदीप मुंडे, काळजी घ्या ताई.
ओके.
कावेरी, ओके.
हो.
मुलगा पाहिजे का मुलगी दीदी? काही पण.
मला काही पण जेवण.
Pooja it's life friends. Yes, आज फ्रेंडशिप डे म्हणजे मित्र दिवस आहे. आज मित्राचा दिवस साजरा करतात. तर तुम्ही आमचे एक मित्रासारखे आहात, जीवलग आहात. तर तुम्हाला सर्वांना, जेवढे पण आपले सबस्क्रायबर आहेत, जेवढे पण आपल्या लाईव्हला आले, त्यांना फ्रेंडशिप डेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि असाच सपोर्ट राहू द्या. हीरालाल भागत, नमस्कार भाई, आप मिल गए, बहुत मैं खुश हूँ. हमको भी सपोर्ट करिए, आपको सपोर्ट कर रहे हो. आप कहाँ से? हम मोटियार से. तर हम दादा जालना से. मी तुमचे व्हिडिओ दररोज बघते, वेळ मिळेल तेव्हा. ओके ताई, धन्यवाद.
आणि लाईक सुद्धा करा जा आमच्या व्हिडिओला.
आरोही पवार, श्रुती बिग फॅन, धन्यवाद. 21 लाईक आलेले आहे, 50 लाईक करून टाका लाईव्हला लवकरात लवकर मित्रांनो. कितवा महिना आहे ताई? 150 जण आलेले.
हो, सातवा महिना.
त्या बघा, सिनेमॅटिक व्हिडिओ करतोय गोविंद भाऊ. ते बघा लपला तिकडे.
ते मागच सरकाला.
तो आमचे सिनेमॅटिक व्हिडिओ करत असतो. हाय कर.
हॅलो.
एक गोविंद भाई आहे आणि ते पण लवकरच आपल्या व्हिडिओ दिसेन आजच्या.
ते पण न्यूजचं काम करते.
तर न्यूजचं काम करतो तो. रुपाली, हाय ताई, दादा हाय.
हाय भैया. हाय सर्वांना.
तुमची जोडी लय भारी आहे दादा. संदीप मुंडे, ओके ताई, धन्यवाद.
Thank you. छान दिसते.
असा सपोर्ट राहू द्या आमच्या जोडीच्या पाठीमागे तुमचा. प्रणय सोनवळ, हॅलो दादा.
हॅलो.
हॅलो. श्रुतीताई, कुठे आहेत तुम्ही? सध्या जालन्याला आलेलो आहोत व्हिडिओ शूट करण्यासाठी.
मी जालन्याला आहे.
दिव्यराज, हाय. हाय ताई.
हाय सर्वांना.
रामेश्वर भालेकर दादा, तुमचं गाव कुठलं? आमचं घनसावंगी दादा. हाय, मी पूजा डवारे बोलते ग सतीश. ओके मेवणे बाई. पूजा बोलते, पूजा.
हाय पूजा.
योगेश, धन्यवाद दादा, धन्यवाद. मस्त जोडी प्रणी. खूप फास्ट कमेंट चालले मित्रांनो. 50 लाईक करून टाका टार्गेट आपल्या लाईव्हला. हाय दादा अँड दीदी. हनुमंत नेमाने.
हाय सर्वांना.
चंदस्वामी नावाचा दादा, माझ्या प्रश्नाचे उत्तर द्या ना. कोणता प्रश्न केलता ताई? अश्विनी जाधव हाय. ऋतिक चव्हाण हाय. दीपाली मते हाय. ऋषिकेश पवार हाय. कहाँ से हो भाई? जालने से हम.
हम जालने से, तुम कहाँ से?
मी फेसबुकवर व्हिडिओ बघत असते तुमचे. सुरेखा मुंडे, धन्यवाद सुरेखा ताई. ऋषिकेश पवार, हाय दादा.
हाय सर्वांना. आता आम्ही नाही का आज रील शूट करणार आहे बघा. आता रील आमची 9 वाजता पडेल. हॅलो.
हे बघा मित्रांनो, हा इकडे कॅमेरा आहे. थांबा, आता लाईव्ह घेतोय, बोलू द्या.
अपर्णा हाय, रिप्लाय दे. सार्थक घोंगडे देतोय दादा. 35 लाईक आलेले आहे, 15 लाईक करून टाका.
मनापासून धन्यवाद.
कुठून बोलत आहोत? स्वप्नील कुठे? तर आम्ही जालना घनसावंगी.
आम्ही
अश्विनी जाधव, जेवण झालं का दीदी ताई?
जेवण झालं आमचं ताई, तुमचं झालं का?
बघा हिची कोणती साडी आहे?
पूजा.
हा?
पूजा काय?
साडी कोणती साडी?
साडी पुष्पराज साडी म्हणते बाई याला.
ट्रेंडिंग साडी घातलेली आहे रुपालीनं, हे बघू शकता.
पुष्पराज म्हणत्या. मला माहित नाही, मला त्या ताई म्हणल्या पुष्पराज साडी.
आपलं कर्जत अहिल्यानगर कोपर्डी. धन्यवाद. आरोही पवार, तुमसे लव्ह मॅरेज है क्या?
फोटो टाक पहिले.
येस.
हो, आमचं लव्ह मॅरेजच आहे दीदी.
अरे पहिले फोटो टाक.
हनुमंत नेमाने, गजू भाऊ तर कट्टर समर्थक. धन्यवाद हनुमंत दादा. 364 लाईव्हला आलेले आणि तुमचे मनापासून धन्यवाद.
मनापासून धन्यवाद. आता 100 जणां सुद्धा लाईक करून टाका कम्प्लीट.
500 जण लाईव्हला हो. प्लीज 300 जेवढे आलेले त्यांनी आपल्या लाईव्हला लाईक करून टाका मित्रांनो प्लीज.
जेवण झालं का दाजी? पूजा म्हणते तुम्हाला.
पुढे जेवण झालं का झाली? हो, तुमचं झालं का?
कट करा.
रुपा, तू प्रेग्नेंट आहे ना, काळजी घे तब्येतीची. अर्चना कदम.
हो, काळजी घेतोय ताई.
प्रज्ञा कैलास हजारे, हाय दादा हाय. अश्विनी जाधव, क्या करते? कुछ नाही अश्विनी ताई. वैष्णवी राठोड हाय. सार्थक घोंगडे, मी तुझा खूप मोठा फॅन आहे. धन्यवाद दादा. 44 जणांना लाईक केलेले, फक्त 6 जण राहिलेले.
बस टार्गेट पूर्ण होऊन जाईल.
तुमचे व्हिडिओ छान असतात. नामदेव कांबळे, धन्यवाद दादा.
तुम्ही काही करा, पण मला गाडी घेऊन हॉस्पिटलला चला.
सुरेखा मुंडे व्लॉग्स, दादा मला पण सपोर्ट करा यूट्यूबला प्लीज. ओके ताई, सुरेखा ताई.
तुम्ही पण आम्हाला करा सपोर्ट.
ओमकार मस्कर हाय. बालाजी आयरे धन्यवाद. स्वप्नील भुटे, रोहन गवाळी हाय. संभाजीनगरला कधी येणार आहे? येऊ लवकरच पूजा.
रक्षाबंधनला येणार आहे आता मी.
तू ये आमच्यासोबत पूजा.
<laughs> आमच्या गावाकडे येत नाही होती.
नम्रता खैरे, तू क्यूट आहे. हो का, धन्यवाद.
कोण मी?
मी का ही नम्रता. तुमचे व्हिडिओ छान आहेत, धन्यवाद.
बर म्हणती होती.
तुम्ही जे लाईव्हला आलं त्यांचे नावच घेत नाही तर लाईव्ह कसे करतात लोक? सोमा पवार. दादा काय ना, खूप जण लाईव्हला आलेले आहे, त्यामुळे कमेंट फास्ट जातात, त्यामुळे काहीच्या कमेंट राहिल्या, त्यामुळे सॉरी ज्यांचं नाव नसेल घेण्यात यात. परत तुम्ही कमेंट केली तर परत घेऊ, कारण खूप फास्ट कमेंट जाते.
आणि माझे 50 लाईक टार्गेट पूर्ण केल्याबद्दल मनापासून धन्यवाद.
तुमची जोडी खूप छान आहे. प्रताप डोईफोडे धन्यवाद. मनोहर शिंदे हाय. हाय दादा. DS Marathi माती कुठून आज जोडी लक्ष्मीनारायण?
आम्ही घनसावंगी दादा.
घनसंगी जालना. हा, 5च मिनटं आम्हाला शूट करायचा व्हिडिओ मित्रांनो आता एक 8 वाजता.
आता कमेंटला फास्ट जाते हो.
आता कमेंट पण फास्ट जातात आणि असाच सपोर्ट तुमच्या सर्वांचा आमच्या पाठीमागे राहू द्या मनापासून. मीना निचळ, मी पानेवाडीची आहे रुपा.
हो का? म्हणजे आमच्याच गावची.
रमेश आंबोरी हाय. समाधान काळे हाय. DS Marathi माती जालना का? हो दादा. कार्तिक समीक्षा शेळके हाय. अश्विनी मापारे हाय. दादा विसरला तुम्ही, आवाज दिल्यानंतरही बघत नाहीत वळून वहिनीला आणि तुम्हाला दोघांनाही जालन्यामध्ये बघितले होते मी. सोमा दादा कधी दिलं दादा?
आम्हाला आवाज दिलता.
काय होतं ना, आवाज नसेल आला नाही तर असं काहीच नाही आहे. ईश्वर शिंदे हाय. DD Rajguru जालन्यामध्ये आहे का? हो दादा.
हो, आम्ही जालन्यामध्ये.
खूप फास्ट कमेंट येत आहेत, त्यामुळे सॉरी ज्याचं नाव नसेल घेण्यात आलं. परत तुम्ही कमेंट करा, परत नाव घेऊ. लव फ्रॉम पुणे महाराष्ट्र अनिकेत, धन्यवाद. खूप फास्ट कमेंट चालली आहे. जय भीम दादा, कडक जय शिवराय. अश्विनी जाधव जय भीम जय शिवराय. ओम सिंगणवाड हो. जय श्रीराम. कौतिक मसाळ ओम सिंगणवाड हाय. दत्ता पिंपळे दादा तुम्ही कुठले? आम्ही जालना जिल्हा. ताई पळू नका. Kaveri Konuri happy friendship day Rupali Satish Daware.
हा. Happy friendship day Pooja.
Okay दादा, काही अडचण नाही. ओके सोमा दादा, नक्की भेटू, कारण तुमच्यामुळेच आज आम्ही आहोत इतक्या मोठ्या लेवलला आणि अजून मोठ्या लेवलला फक्त तुमच्याचमुळे जाऊ शकतो. त्यामुळे कुठल्याच गोष्टीचा गर्व करणार नाही आणि असंच राहणार नेहमी. हाय, खूप छान दिसते रुपाली. सपना ताई.
Thank you.
Siddheshwar Boradkar हाय. शिव शिंदे यांचे सुद्धा लाईव्हवरती स्वागत आहे. तुम्ही नंदा वाडेकरचे आलतेत घरी? हो ताई. दादा तुमचे व्हिडिओ खूप छान आवडतात. ज्योती ओके ताई. Happy friendship day Sakshi.
Happy friendship day सर्वांना.
Sarthak Ghongade follow me. Okay दादा. Rahul Rokade hi. Sarthak Ghongade follow me.
आणि आमचे Video बघा जा.
Okay. पूर्ण आमचे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा आणि मित्रांनो
आणि लाईक, फॉलो, कमेंट नक्की करत जा आणि शेअर सुद्धा करत जा.
आणि जो पण तुम्ही व्हिडिओ बघितला तो व्हिडिओ प्लीज तुमच्या मित्रांना एका तरी शेअर करीत जा.
आमच्यासाठी एक लाईक आणि एक फॉलो खूप महत्वाचं आहे.
कारण मित्रांनो काय होईल माहिती आहे का, आता खूप जण म्हणतात की यामध्ये आमचा फायदा काय, तर मित्रांनो आपले एकच स्वप्न आहे, तुम्हाला एक सांगायचं म्हणजे आपण जर आपल्याला चांगले पैसे यायला लागले तर त्यातले 50% पैसे आपण गरीब लोकांना मदत करणार आहे आणि एवढंच आपलं स्वप्न आहे.
त्याच्यामुळे तुमच्या सपोर्टची गरज आहे.
त्याच्यामुळे तुमच्या सपोर्टची गरज आहे. लवकरात लवकर ते स्वप्न आपलं पूर्ण व्हावं. परत एकदा सांगतो की जे पण आपल्याला इन्कम येईल चांगली, त्यातली 50% इन्कम ही आपली गरीब लोकांनाच डोनेट करणार हे आपलं स्वप्न आहे. त्यामुळे प्लीज तुम्ही सपोर्ट करा.
आणि आमचं स्वप्न पूर्ण करा.
अनिकेत गायकवाड हाय. नम्रता खैरे, अनिकेत गायकवाड हाय. उद्धव चिते हाय. तर मित्रांनो, त्यामुळे तुमच्या सपोर्टची गरज आहे, कारण एकमेकाला शेअर केलं तरच आमचे व्हिडिओ हे व्हायरल होऊ शकतात. प्लीज रिक्वेस्ट करतो की आपल्या एक मराठी जोडीला तुमच्या जोडी तुमच्या सपोर्टमुळे पुढे जाऊ शकते, तर असा सपोर्ट राहू द्या. बोलेगावमध्ये आले होते आता 15 तारखेला. हो.
हो.
मित्रांनो, नेटवर्क गेलं तर त्यामुळे सर्वांच्या मनापासून सॉरी. तर आपण आजची लाईव्ह इथंच घेऊ, कारण नेटवर्क गेलेलं आहे, नेटवर्क थोडा प्रॉब्लेम आहे. त्यामुळे सर्वांना शुभरात्री, गुड नाईट.
आवाज नाही येते हो.
आमची जोडी पण असाच सपोर्ट राहू द्या. धन्यवाद. कार्तिक समीक्षा शेळके, तुम्ही कुठे आहे? सध्या आम्ही जालन्याला आहोत. लक्ष्मण हाय.
आवाज लय गुतत गुतत येतोय.
विनोद वाकोडे हाय मित्रा, हाय. तैला हॅलो ताई.
हाय.